बरोबर आहे. आमच्याकडे अ, पाठीमागच्या अ, आठवड्यामध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अंतर्गत अ, पिटा कारवाई करण्यात आली होती. त्यामध्ये तेरा अ, पीडित अ, मुलींची सुटका करण्यात आली होती. त्या गुन्ह्याचा तपास आमच्या पोलीस स्टेशनचे अ, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर ज्ञानेश्वर साबळे साहेब हे गुन्ह्याचा तपास करत असताना त्याच्यामध्ये आम्हाला अशी अ, बातमी मिळाली की आणखी काही बांगलादेशी महिला या अ, रेल्वे स्टेशन परिसरामध्ये येत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही अ, दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला छापा कारवाई केली असता त्याच्यामध्ये तीन महिला तीन महिला बांगलादेशी महिला या मिळून आलेल्या आहेत.
ते ते कसं आले और कसं गेले?
त्या त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याच्यामध्ये असं दिसून आलं की ते बांगलादेशमधून पश्चिम बंगालमध्ये या ठिकाणी आले आणि पश्चिम बंगालमधून त्या मुंबई या ठिकाणी आलेल्या आहेत.
भारतमध्ये किती दिवस राहत होते?
अ, साधारणतः एक दोन ते तीन वर्षापासून त्या भारतामध्ये राहत असल्याचं अ, चौकशीमध्ये दिसून आलेलं आहे. त्याबाबत अजून तपास चालू आहे.
त्यांच्यामध्ये काय आधार कार्ड या पॅन कार्ड भेटला का?
त्यांच्याकडे भारतीय नागरिकत्व असल्याबाबत कोणताही पुरावा त्यांनी सादर करू शकलेले नाहीत. आमच्या चौकशीमध्ये त्यांच्याकडे त्या म, भारतीय नागरिकत्व असल्याचा त्यांच्याकडे पुरावा नसल्याचं निष्पन्न झालेलं आहे.